नमस्कार, लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं रत्ना पारखींच्या घरी गणपती बाप्पांचं विसर्जन असतं. अगदी ढोल ताशांच्या गजरात सर्वजण डान्स करत गणपती बाप्पांचं विसर्जन करत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं सावीची तब्येत खालावलेली असते. तर आता सिंधू ही सावीला इंजेक्शन देण्यासाठी आलेली असते आणि सावीला म्हणते, सावी बाळा तू काळजी करू नकोस, तुझी आई तुझ्यासोबत आहे. सावीला होणारा त्रास पाहून सिंधूला खूप वाईट वाटत असतं आणि म्हणूनच सावीला शांत करण्यासाठी, तिला बरं वाटण्यासाठी सिंधू ही सावीला इंजेक्शन देत असते. परंतु ज्यावेळी सिंधू इंजेक्शन देण्यासाठी घेते आता त्याचवेळी सर्वजण घरातील तिथे आलेले असतात. आता सिंधूला तिथे पाहून सर्वांनाच धक्का बसतो. आता सिंधू इंजेक्शन देणार त्याचवेळी रुक्मिणी काकू सिंधूला आवाज देतात आणि म्हणतात कृष्णा असं म्हणत तिला तिथून बाजूला करतात. तर त्यानंतर रुक्मिणी काकू समोर येतात आणि सावीची ती अवस्था पाहतात. तर आता मधुही म्हणू लागते, पाहिलात का तुम्ही सर्वांनी, आता ही कृष्णा सावीला पॉयझनचं इंजेक्शन देत होती. आता हे समजल्यानंतर रुक्मिणी काकू सिंधूच्या कानाखाली मारतात. आता मात्र सर्वांनाच धक्का बसतो. रत्नाकर काका म्हणतात, वहिनी साहेब अहो तुम्ही हे काय करत आहात? तर आता रुक्मिणी काकू म्हणतात, एक मिनिट, कोणी एक शब्दही बोलायचा नाही, कारण आता मी कोणाचंही ऐकून घेणार नाही. आता रुक्मिणी काकू सिंधूला म्हणतात, कृष्णा मी तुला बजावलं होतं ना की सावीच्या आसपासही फिरकायचं नाही, मग इथे का आली आहेस? मी तुला शेवटचं सांगत आहे, यापुढे सावीच्या आसपासही यायचं नाही असं म्हणत आता रुक्मिणी काकू सिंधूच्या हाताला पकडतात आणि तिला बाहेर काढत असतात. सिंधू म्हणते, प्लीज माझं ऐकून तरी घ्या. तर रुक्मिणी काकू म्हणतात, आता तुझं मला काही ऐकून घ्यायचं नाही, आत्ताच्या आता इथून निघून जायचं आहे. तर सिंधू म्हणते, फडफड प्लीज माझं ऐकून तरी घे. रुक्मिणी काकू म्हणतात, नाही मला आता काही ऐकून घ्यायचं नाही. तर त्यानंतर राजश्री काकूंचा लक्ष सावीकडे जातो. आता सावीची तब्येत जास्त त्रासदायक होत असते, सावीला खूप त्रास होत असतो. ते पाहून आता राजश्री काकू राघवला म्हणतात, राघव अरे बघ ना सावीला किती त्रास होत आहे. आता राघव सावीची काळजी घेत असतो. तर त्याचवेळी रुक्मिणी काकू राघवला म्हणतात, राघव अजूनही तुला कुठला पुरावा हवा आहे? अरे तुझ्या समोर एवढा मोठा पुरावा असताना सुद्धा तू अजूनही शांतच आहेस, तुला काहीच वाटत नाहीये का? तुला या कृष्णाच्या विरोधात पाऊल उचलावंसं वाटत नाहीये का? अरे ती कृष्णा आता आपल्या सावीला जीवे मारण्याचा प्रयत्न करत होती, एवढासा पुरावा तुला पुरेसा नाहीये का? तर आता मधू म्हणते, हो राघव, अरे आपल्या समोरच आता सत्य आलं आहे, आपण सर्वांनी पाहिलं आहे की ती कृष्णा सावीला मारण्याचा प्रयत्न करत होती आणि म्हणूनच मला असं वाटत आहे की तू आत्ताच्या आत्ता तिला अरेस्ट करावंस, तुला आत्ताच्या आत्ता तिला शिक्षा करावीच लागेल राघव. परंतु राघव मात्र काहीच बोलत नसतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं रेश्मा ही रिषभला विचारते, रिषभ तुला काय वाटतं, राघव भाऊजी कृष्णाला अरेस्ट करतील? तर आता रिषभ म्हणतो, नाही, काही कल्पना नाही. तर रुक्मिणी काकू राघवला म्हणतात, राघव मी जे काही बोलत आहे ते तुला ऐकू येत नाहीये का? राघव अरे तू काहीच का बोलत नाहीयेस? तुला त्या कृष्णाला अरेस्ट करायचं आहे की नाही? तर त्यानंतर मधू म्हणते, राघव अरे तुला या सावीपेक्षा ती कृष्णा महत्त्वाची वाटत आहे. आता सिंधू ही राघवला नकार द्यायला सांगत असते, परंतु राघव मात्र काहीच बोलत नसतो. आता राघव शांत असल्यामुळे राजश्री काकूंना सुद्धा राघवचा खूप राग आलेला असतो. आता राजश्री काकू राघवला विचारतात, राघव, राणी जे बोलत आहे ते खरं आहे का? अरे तुला आपल्या सावीपेक्षा ती कृष्णा जवळची आहे का? अरे एवढं सत्य समोर येऊन सुद्धा तुला काहीच वाटत नाहीये का? तुला आपल्या सावीचा त्रास दिसत नाहीये का? अरे बघ आपल्या सावीला किती त्रास होत आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार ती कृष्णा आहे. राघव मात्र काहीच प्रत्युत्तर करत नसतो. तर राजश्री काकू राघवला विचारतात, राघव अरे तू काही बोलणार आहेस की नाही? परंतु राघव काहीही बोलत नाही. तर रत्नाकर काका सर्वांना शांत करत म्हणतात, तुम्ही प्लीज सर्वांनी शांत व्हा. राघव एक जबाबदार आणि कर्तव्यदक्ष पोलीस ऑफिसर आहे, मग त्याचा डिसिजन त्याला घेऊ द्या. तुम्ही सर्वांनी त्याच्यावर असा दबाव टाकू नका आणि त्याच्यावर दबाव तुम्ही टाकू शकत नाही. तर आता ऋतुजा म्हणू लागते, परंतु भाऊजी राघव कुठलाही निर्णय घेत नाही आणि म्हणूनच आपल्या सर्वांना बोलावं लागत आहे ना. राजश्री काकू म्हणतात, राघव अरे तू काही बोलणार आहेस की नाही? तू काही निर्णय घेणार आहेस की नाही? परंतु राघव मात्र काहीच बोलत नाही. तर मधुही पुन्हा एकदा राघवला विचारते, राघव आता मी तुला शेवटचं विचारत आहे, तुला तुझ्या मुलांपेक्षा, तुझ्या या सावीपेक्षा ती कृष्णा महत्त्वाची आहे का? तर आता राघव प्रत्युत्तर देत म्हणतो की नाही, मला माझ्या मुलांपेक्षा दुसरं कोणीही महत्त्वाचं नाही. असं म्हणत आता राघव कृष्णाकडे पाहत असतो. आता हे सगळं काही मधुने पाहिलेलं असतं. आता मधुही राघवला विचारते, राघव तू तिच्याकडे असा का पाहत आहेस, म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास नाही आहे का? तर आता सिंधूही राघवला म्हणते, मी काय म्हणत आहे हजबंड? परंतु राघवा सिंधूवर आवाज चढवत म्हणतो, एक मिनिट, एक शब्दही बोलायचं नाही आणि एक पाऊलही पुढे टाकायचं नाही, तिथेच थांबायचं. असं म्हणत आता सिंधूला आतमध्ये येण्यापासून राघव थांबवतो. तर त्यानंतर राघव हा स्वतःहून सिंधूच्या तिथे जातो आणि सिंधूला म्हणतो, तुला काय वाटलं, तू जे काही करशील त्यावर मी विश्वास ठेवणार आहे? तर त्यानंतर आता मधूही तिथे आलेली असते. तर राघव म्हणतो, मधू माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे, तू जे काही करत आहेस ते या घराच्या भल्यासाठीच करत आहेस आणि जे काही बोलत आहेस ते अगदी खरं आहे. माझा तुझ्यावर अगदी पूर्ण मनापासून विश्वास आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तर त्यानंतर राघवा मधूला म्हणतो, मधू या अगोदरसुद्धा हिचा सत्य बाहेर आणण्याचा तू प्रयत्न केला होतास, परंतु नाही, त्यावेळी हिला यश आलं होतं, परंतु आज तू पुन्हा एकदा हे सिद्ध करून दाखवलं आहेस की ही मुलगी कुठेतरी चुकत आहे आणि आता मी शांत बसू शकत नाही, कारण प्रश्न माझ्या मुलांचा आहे आणि म्हणूनच आज मी एक निर्णय घेतला आहे. आता मधू ही राघवला विचारते, काय राघव, कोणता निर्णय? राघव म्हणतो, आत्तापर्यंत हिचं सगळं काही वागणं आपण सहन केलं, परंतु आज मर्यादा ओलांडली आहे हिने आणि म्हणूनच आज मी हिला पोलीस स्टेशनला चौकशीसाठी घेऊन जाणार आहे. आता मात्र मधुला आणि घरातील सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. आता राघव सिंधूचा हात पकडतो आणि म्हणतो, चल आत्ताच्या आत्ता माझ्यासोबत पोलीस स्टेशनला चल, कारण मला तुझी चौकशी करायची आहे. असं म्हणत आता राघव सिंधूला घेऊन तिथून निघून गेलेला असतो. मधुला मात्र खूप आनंद झालेला असतो. रुक्मिणी काकू म्हणतात, बरं झालं एकदा कटकट इथून निघून गेली.
आता हिला जास्तीत जास्त शिक्षा व्हायला हवी, म्हणजे या सगळ्यातून आपली तरी सुटका होईल. आता रुक्मिणी काकूंचं हे बोलणं ऐकून मधुला मात्र खूप आनंद झालेला असतो. मधुला वाटत असतं की आता सिंधूला जास्तीत जास्त शिक्षा होणार आणि ती परत कधीही रत्ना पारखींच्या घरी येणार नाही. आता सर्वजण सावीची काळजी घेत असतात. सावीला होणारा त्रास पाहून सर्वांना सावीची खूप काळजी वाटत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, राघव हा सिंधूला घेऊन पोलीस स्टेशनला आलेला असतो. आता राघव हा सिंधूला जेलमध्ये टाकायला जातो तर सिंधू ही सर्वांना म्हणते, अरे हा उगाचच आपल्याला जेलमध्ये टाकत आहे, आपलं काही ऐकूनही घ्यायला तयार नाहीये. अरे अगोदर ऐकून तरी घे की आपल्या हातून काही चूक झाली आहे की नाही. परंतु आता सर्वांना दाखवून देण्यासाठी राघव हा सिंधूचं काही ऐकून न घेता तिला जेलमध्ये टाकतो. आता राघवची ती चिडचिड पाहून सिंधू ही राघवला म्हणते, राघव तुम्ही एवढी चिडचिड का करत आहात? अहो तुम्ही शांत व्हा आणि आता तुम्हाला शांत राहावंच लागेल. मला माहीत आहे की तुम्हालाही त्रास होत आहे, परंतु मधूचं आपल्यावर बारीक लक्ष आहे. हे सगळं काही आपल्या प्लॅनप्रमाणेच होत आहे ना, मग तुम्ही काळजी करू नका आणि तुम्ही धीर सोडू नका. तुम्ही जर इमोशनल झालात तर त्या मधूला लगेच कळेल की हे सगळं काही खोटं आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही धीर सोडू नका. आता राघव सिंधूला म्हणतो, परंतु सिंधू, तर सिंधू म्हणते राघव. आता सिंधू आणि राघव पुन्हा एकदा नाटकाला सुरुवात करतात. सिंधू म्हणू लागते, हजबंड आपल्याला जेलमध्ये का टाकलं आहे ते सांगणार आहेस की नाही? तर राघव म्हणतो, का म्हणजे? आतापर्यंत आमच्या घरामध्ये राहून तू ज्या काही चुका केल्या आहेस त्याची शिक्षा तुला मिळायला नको का? त्याची जी शिक्षा आहे आता तर जेलमध्येच सडायचं आहे तुला, असं म्हणत आता राघव तिथून निघून जात असतो. आता त्याचवेळी रुक्मिणी काकू आणि मधू तिथे आलेले असतात. तर आता सिंधू ही नाटक करत म्हणते, हजबंड प्लीज आपलं ऐकून तरी घे. राघव म्हणतो, आता मला तुझं काही ऐकून घ्यायचं नाही आणि तुझ्या बोलण्यावर माझा विश्वासही नाही. आता राघव मधू आणि रुक्मिणी काकूंना म्हणतो, मधू आणि काकू तुम्ही दोघंही घरी जाऊ शकता. तर मधू म्हणते, परंतु राघव, अरे FIR वगैरे नोंद करायची नाही आहे का? हिच्या विरुद्ध कंप्लेंट वगैरे करायची नाही आहे का? राघव म्हणतो, हे सगळं काही होणार आहे, परंतु काकूला त्रास होऊ नये म्हणूनच मी तुम्हाला म्हणत आहे की तुम्ही घरी गेलात तरी चालेल. रुक्मिणी काकू म्हणतात, मला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही आहे राघव, हिला शिक्षा व्हावी एवढीच माझी इच्छा आहे, त्यामुळे हिला ज्यावेळी शिक्षा होईल त्यावेळीच मला खऱ्या अर्थाने बरं वाटणार आहे. राघवा मधूला म्हणतो, परंतु मधू आपल्याला तर काकूची काळजी करावी लागणारच ना. तर मधू म्हणते, परंतु राघव कंप्लेंट तर करायची आहे ना. राघव म्हणतो, कंप्लेंट आणि FIR या गोष्टींना खूप वेळ लागतो आणि हे सगळं काही मी करणारच आहे आणि याला खूप वेळ लागेल, मी सगळं काही हँडल करेल, तुम्ही आलात तरी चालेल. असं म्हणत आता राघव मधू आणि रुक्मिणी काकूंना तिथून जायला सांगत असतो. मधू ही राघवला म्हणते, मी आलेच. असं म्हणत आता मधू ही सिंधूशी बोलण्यासाठी पुढे येते आणि सिंधूला म्हणते, काय अवस्था झाली आहे ना, मी तुला म्हणाले होते माझ्याशी पंगा घेऊ नकोस, परंतु नाही, तुला काही माझं ऐकायचंच नव्हतं आणि तू घेतलास ना पंगा. मी तुला काय म्हणाले होते, तू जर माझ्याशी पंगा घेतलास तर त्याचे परिणाम तुला वाईट भोगावे लागतील आणि आज त्याचे परिणाम तू भोगतच आहेस. मग आता सड जेलमध्ये.
कारण या जेलमधून तुला कधीही कोणीही बाहेर काढणार नाही आणि मी तुला बाहेर येऊ देणार नाही, असं म्हणत आता मधू तिथून निघून जाते. तर त्यानंतर मधू ही रुक्मिणी काकूंना म्हणते, काकू आपण निघायचं का, असं म्हणत आता रुक्मिणी काकू आणि मधू घरी जाण्यासाठी निघालेले असतात. परंतु आता तर सिंधूने आपल्या नाटकालाही सुरुवात केलेली असते. आता सिंधू ही छातीत दुखण्याचं नाटक करते आणि म्हणू लागते, मला खरंच खूप त्रास होत आहे. आता सिंधू ही रडण्याचंही नाटक करते. आता शेवटी पोलिसांची जबाबदारी आणि म्हणूनच राघव म्हणतो, कृष्णा तुला काय होत आहे, असं म्हणत आता राघवा लॉक खोलतो आणि आतमध्ये जात तिची काळजी घेत विचारतो, कृष्णा काय झालंय बोल ना. तर आता सिंधू ही नाटक करत म्हणते, मला खरंच खूप त्रास होत आहे. तर राघवा सिंधूला म्हणतो, कृष्णा तू काळजी करू नकोस, तुला काहीही होणार नाही, कारण आत्ताच आपण हॉस्पिटलला जाणार आहोत. तर आता सिंधू ही नाटक करत म्हणते, नाही हजबंड, आपण हॉस्पिटलला नाही जाऊ शकत, कारण हॉस्पिटलला जाण्या अगोदरच आपण वर जाणार असंच आपल्याला वाटत आहे, खरंच खूप छातीत दुखत आहे. राघव म्हणतो, कृष्णा तू काळजी करू नकोस, असं काहीही होणार नाही. तर आता सिंधू ही रडण्याचं आणि छातीत दुखण्याचं अगदी हुबेहूब नाटक करत असते. तर आता रुक्मिणी काकू आणि मधुला मात्र काहीच कळत नसतं. आता रुक्मिणी काकू मधुला म्हणतात, ही खरंच नाटक करत आहे की हिच्या खरंच छातीत दुखत आहे, मला तर काहीच कळत नाही. तर मधु म्हणते, काही नाही हो, तिला काहीही झालेलं नाही, हे सगळं काही तिचं नाटक आहे. रुक्मिणी काकू म्हणतात, छातीत दुखत आहे असं तर वाटत आहे, परंतु ही सगळी काही नाटकं आहेत हे मात्र खरं, तू बोलत आहेस ते अगदी खरं आहे. तर सिंधू ही राघवला म्हणते, हजबंड आपल्याला खरंच खूप त्रास होत आहे. राघव म्हणतो, काही होणार नाही, आता आपण डॉक्टरकडे जायचं आहे. तर ती म्हणते की नाही नाही, आता तर आपल्याला वाटत आहे की आपण इथून जाणार, आपण इथून जाणार, असं म्हणत सिंधू ही नाटक करत राघवच्या हातावर तुरी देत सिंधू ही जेलच्या बाहेर पडते. परंतु ज्यावेळी ती बाहेर पडते त्यावेळी मात्र ती राघवला आतमध्येच अडकवते. आता सिंधू ही राघवला आतमध्ये ठेवते आणि लॉक करून घेत असते. आता सर्वजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, तर सिंधू ही आपल्या हातातील लॉक दाखवत म्हणते की जी व्यक्ती पुढे येईल त्याच्या डोक्यातच घालणार आहे. आता मात्र सर्वजण घाबरून गेलेले असतात. रुक्मिणी काकू आणि मधू सर्व पोलिसांना म्हणत असतात, प्लीज तिला थांबवा, परंतु कोणीही सिंधूला थांबवण्यासाठी पुढे जात नसतात. तर सर्वांनाच राघव म्हणतो, प्लीज तिच्यापासून दूर राहा, ती खरंच खूप डेंजर आहे. आता मात्र सिंधूने जेलमध्ये चांगलाच धुमाकूळ घातलेला असतो. आता सर्वजण सिंधूच्या मागे पुढे करतात, तिला पकडण्याचा प्रयत्न करतात, परंतु सिंधू मात्र कोणाच्याही हाती लागत नाही. तर आता राघव म्हणतो, प्लीज तिच्या नादी लागू नका, कारण ती खरंच खूप डेंजर आहे, ती काहीही करू शकते. मधू आणि काकू तुम्ही स्वतःला सावरा, तिने जर तुम्हाला काही केलं तर मी ते सहन नाही करू शकत आणि तुम्हाला त्रास झालेला मला चालणार नाही, असं म्हणत आता राघव हा नाटक करत त्या दोघींनाही घाबरवत असतो. तर सिंधू मात्र खुर्चीवर उभी राहते आणि तिथे असलेल्या जड वस्तू सर्वांवर फेकण्याचा प्रयत्न करते. सर्वजण घाबरून गेलेले असतात. तर मधू सर्वांना म्हणते, तुम्ही पोलीस आहात ना, मग पकडा तिला. परंतु सर्वजण सिंधूला घाबरत असतात आणि कोणीही सिंधूला पकडण्यासाठी पुढे जात नाहीत. आता मधूही सिंधूला पकडण्यासाठी पुढे जाते, आता मधूने सिंधूला तर पकडलेलं असतं. आता कॉन्स्टेबल मॅडम सिंधूच्या हातातील चावी घेतात तर रुक्मिणी काकू म्हणतात, अगोदर राघवला बाहेर काढा. आता राघव बाहेर येण्याअगोदरच सिंधू ही मधूच्या नकळतच मधूच्या हाताचा चावा घेते, मधूला जोरात चावते आणि तिथून निघून जाते. आता मात्र मधूला खूप त्रास होत असतो आणि त्यामुळे मधूलाही सिंधूला काही पकडता येत नाही. आता सर्वांच्याच हातावर तुरी देत सिंधू तिथून निघून गेलेली असते. आता राघव ज्यावेळी जेलच्या बाहेर येतो त्यावेळी तो मधूला विचारतो, मधू तुला त्रास तर होत नाहीये ना? तर मधू म्हणते की राघव तू माझी काळजी करू नकोस, तू जा आणि अगोदर त्या कृष्णाला पकड. आता सिंधू आणि राघवच्या प्लॅनप्रमाणे राघव हा सिंधूच्या मागे मागे गेलेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मधूची खूप चिडचिड होत असते, मधूला खूप त्रास होत असतो. तर मधू म्हणते नाही, आता तर या कृष्णाला मी सोडणार नाही, या सगळ्याची शिक्षा तर मी तिला देणारच आहे. आता रुक्मिणी काकू मधूला शांत करतात आणि म्हणतात, राणी तू अगोदर शांत हो, अगं तुझी लेवल काय, तिची लेवल काय आणि तू का तिचा विचार करतेस? आणि राहता राहिला प्रश्न तिला शिक्षा देण्याचा, तर तू काळजी करू नकोस, राघव तिला सोडणार नाही, तिच्या या सगळ्या चुकांची शिक्षा राघव तिला देणारच आहे, माझी खात्री आहे, राघव तिला खडी फोडायला नक्कीच पाठवणार. आता मधू ही रुक्मिणी काकूंना विचारते, परंतु काकू तुम्हाला खरंच असं वाटतं का की राघव त्या कृष्णाला खडी फोडायला पाठवेल? रुक्मिणी काकू म्हणतात, माझा पूर्ण विश्वास आहे राघववर, राघव कधीही असा अन्याय सहन करणार नाही आणि गुन्हेगाराला तो कधीही सोडणार नाही, त्यामुळे तो तिला शिक्षा देणार याची मला पूर्ण खात्री आहे. तू नको काळजी करूस, आता तुझ्या हाताला खूप लागलंय ना, मग आपण घरी जाऊ. सिंधूने तर मधूला चांगली शिक्षा दिलेली असते, मधूला खूप त्रास होत असतो. आता रुक्मिणी काकू आणि मधू घरी येण्यासाठी निघतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता पोलीस स्टेशनच्या परिसरात राघव हा सिंधूला शोधत असतो. राघव एका झाडाजवळ उभा असतो आणि विचार करू लागतो की नक्कीच सिंधू कुठे गेली असावी. आता त्याचवेळी सिंधू ही त्या झाडाच्या मागेच असते. आता ती राघवचा हात पकडते आणि राघवला आपल्याजवळ ओढून घेते. आता ज्यावेळी राघव पाहतो त्यावेळी तिथे सिंधू असते. राघव विचारतो, सिंधू तू? तर आता सिंधू म्हणते की हो राघव. राघव अगदी अभिमानाने सिंधूकडे पाहत असतो. सिंधू विचारते, काय झालंय राघव? तर राघव सिंधूला म्हणतो, खरंच मी तुझी एक गोष्ट ऑब्झर्व केली आहे. तर सिंधू विचारते, कोणती? राघव म्हणतो, जेव्हापासून तू कृष्णा बनून आली आहेस त्यावेळीपासून तुझ्यामध्ये खरंच खूप मोठा बदल झाला आहे आणि म्हणूनच मला तुझा अभिमान वाटत आहे. तू जेव्हापासून आली आहेस तेव्हापासून एक डॅशिंग मुलगी बनली आहेस. तर त्यानंतर आता राघवला सिंधू विचारते की अजून तुम्हाला कोणता बदल जाणवला राघव? तर राघव म्हणतो, तुझी हिंमतही खूप वाढली आहे. अगं बघ ना, आज तर तू एका पोलीस ऑफिसरला, एका डॅशिंग पोलीस ऑफिसर राघव रत्नपारखी यांना जेलमध्ये टाकून तू पळाली आहेस. तर आता सिंधू हसू लागते. राघव विचारतो, हसू येतंय? तर सिंधू ही शांतच होते. तर त्यानंतर राघव म्हणतो, हस तू, परंतु या सगळ्याची शिक्षा तर तुला मिळणारच आहे, कारण तुला तर माहीतच आहे असं करणं हा गुन्हा आहे, मग या गुन्ह्याची शिक्षा तुला नको का द्यायला? तर सिंधू ही राघवला विचारते, बरं, परंतु आता तुम्ही मला कोणती शिक्षा देणार आहात? तर राघवा सिंधूला म्हणतो, शिक्षा तर खूप मोठी आहे, सिंधू विचारते काय? तर राघव म्हणतो की हो, कारण आता यापुढे तुला मी आयुष्यभर नजरकैदेत ठेवणार आहे. तर सिंधू ही राघवला म्हणते खरंच खूप छान शिक्षा आहे आणि कदाचित ही शिक्षा मिळण्यासाठी मी हा गुन्हा केला असावा. तर आता राघव म्हणतो हो का? तर आता सिंधू ही राघवला म्हणते राघव बरं आता तुम्ही इथे असणं खूप धोक्याचं आहे, जर आपल्याला इथे कोणी पाहिलं तर, त्यामुळे प्लीज तुम्ही इथून जा. तर राघव म्हणतो की हो मी जाणारच आहे, परंतु असं म्हणत आता राघव सिंधूला जवळ घेत असतो. परंतु सिंधू ही राघवला म्हणते राघव जर आपल्याला इथे कोणी पाहिलं तर, मी म्हणत आहे ना प्लीज तुम्ही इथून जा, जर आपल्याला इथे कोणी पाहिलं तर आपण जे काही प्लॅन केले आहेत त्याचा काही उपयोग होणार नाही. आता सिंधू ही राघवला म्हणते राघव तुमच्या त्या मैत्रिणीला मला एक चांगलाच धडा शिकवायचा आहे, सव्वा सव्वा शेर जसा असतो तसंच मला तिला पुरून उरायचं आहे, आत्तापर्यंत तिचा सगळं काही आपण सहन केलं आहे. राघव म्हणतो तू सगळं काही करू शकतेस, तिला तर धडा शिकवायलाच हवा आणि यासाठी मी तुझ्यासोबत आहे, परंतु या अगोदर तुझा माझ्यावर विश्वास नव्हता आणि म्हणूनच ही लढाई तुझी एकटीची होती, परंतु आता मी तुझ्यासोबत आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस, आता तर आपण मधुला धडा शिकवणारच आहोत. तर सिंधू ही राघवला म्हणते राघव आता इथे आपल्याला कोणी बघायच्या अगोदर तुम्हाला निघावं लागणार आहे. राघव म्हणतो की हो. आता राघव तिथून निघून जात असतो, परंतु राघव निघून जात असताना सिंधूच्या वॉचमध्ये राघवचा कुर्ता अडकतो, परंतु राघवला वाटत असतं की सिंधूनेच आपला हात पकडला असावा आणि म्हणूनच राघव म्हणतो हे बरं आहे माणसांचं, एकीकडे जा म्हणावं आणि दुसरीकडे रस्ता अडवावा. तर सिंधू ही राघवला म्हणते जरा मागे वळून पाहाल का? आता ज्यावेळी राघव पाहतो त्यावेळी राघवच्या लक्षात येतं की सिंधूने हात पकडलेलाच नसतो. आता सिंधू ही राघवला दाखवते, कारण पुन्हा एकदा नकळतपणे त्या दोघांचीही गाठ बांधली गेलेली असते. आता सिंधू ही ते लगेच सोडवते आणि राघवला म्हणते राघव आता तुम्हाला इथून निघावं लागेल. आता राघव तिथून निघून जातो. आता सिंधू आणि राघवचा प्लॅन यशस्वी झाल्यामुळे सिंधूला खूप आनंद झालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं मधू आणि रुक्मिणी काकू घरी येतात. आता मात्र लाईट गेलेले असतात, तर रुक्मिणी काकू आणि मधूला खूप त्रास होऊ लागतो. रुक्मिणी काकू म्हणतात आता या लाईटला आताच जायला हवं होतं का, किती उकडत आहे. तर मधू म्हणते हो ना, खरं तर लाईट कधी येणार काहीच कळत नाही. आता रुक्मिणी काकू मधूला म्हणतात मधू तू एक काम कर, तू राघवला फोन कर आणि त्याला विचार की त्या कृष्णाचा काही शोध लागला आहे का. तर दुसरीकडे राघव मात्र शांतपणे ॲपल खात बसलेला असतो. आता त्याचवेळी मधूने राघवला फोन केलेला असतो. राघव म्हणतो हॅलो बोल, काय झालं आहे? तर मधू ही राघवला विचारते राघव त्या कृष्णाचा काही पत्ता लागला का? तर राघव म्हणतो नाही ना, मी तिला सगळीकडे शोधण्याचा प्रयत्न केला परंतु ती कुठेही सापडत नाही. राघव म्हणतो आता काय करू, मला काहीच कळत नाहीये, ती नक्की कुठे गेली असावी काहीच कळत नाही. आता जर ती हाताला लागली असती ना तर मी तिला सोडलंही नसतं. तर मधूही राघवला म्हणते राघव तिला आपल्याला लवकरात लवकर शोधावं लागेल, खरंच तिच्यामुळे आपल्या सर्वांनाच धोका आहे. राघव म्हणतो की हो, मी त्यासाठीच तर प्रयत्न करत आहे. परंतु त्याचवेळी रत्ना पारखींच्या घरच्या लाईट येतात. आता मात्र समोर सिंधूला पाहून मधू आणि रुक्मिणी काकूंना धक्काच बसतो. रुक्मिणी काकू म्हणतात कृष्णा तू इथे?
आता मात्र मधू ही घाबरून गेलेली असते. राघव विचारतो, मधू काय झालंय, तू का घाबरतेस? तर मधू ही म्हणू लागते, राघव तू आत्ताच्या आत्ता घरी ये. राघव विचारतो, हो पण काय झालंय मधू? तर मधू म्हणते, राघव अरे ती कृष्णा घरी आली आहे, ती आमच्यासमोर आहे. राघव म्हणतो, काय? परंतु मधू तू स्वतःची काळजी घे, खरं तर तू चार हात तिच्यापासून दूरच राहा, कारण ती खूप डेंजर बाई आहे, ती काहीही करू शकते. तुम्ही जोपर्यंत मी येत नाही तोपर्यंत कोणतंही काम करू नका, कोणतेही रिॲक्शन करू नका, तिला प्रतिउत्तर करू नका, नाहीतर ती काय करेल ते तुम्हालाही कळणार नाही ना मलाही कळणार, त्यामुळे प्लीज तुम्ही सर्वांनीच सावध राहा. असं म्हणत राघव मधूला घाबरवतो आणि म्हणतो, मधू काळजी करू नको, मी लगेच घरी येत आहे. परंतु राघव काही जागचा हलत नाही, तो शांत बसून ॲपल खात असतो आणि या घरच्यांची मजा पाहत असतो. तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सिंधू ही पुराव्यासहित सर्वांसमोर सिद्ध करत म्हणते, या सुंदरीने आपण त्या छोकरीला पॉयझनचं इंजेक्शन दिलं असा आरोप आपल्यावर लावला, परंतु आता तुम्ही सर्वांनी जाऊन त्या छोकरीला पाहायचं आहे आणि जर खरंच माझ्यामुळे त्या छोकरीला त्रास झाला असेल तरच तुम्ही मला अरेस्ट करू शकता, नाहीतर कोणीही मला अरेस्ट करू शकत नाही. आता सर्वजण शांत होतात. तर त्यानंतर मधू ही सिंधूला म्हणते, तुला काय वाटलं आज तुझी सुटका झाली म्हणून नेहमीच होणार आहे का? तर सिंधू ही मधूला म्हणते, जर चांगलं कर्म करण्यासाठी आणि आपल्या माणसांच्या विरोधात जावं लागत असेल तरी जाण्यासाठी माझी काही हरकत नाही, अजून काही तुम्हाला बोलायचं आहे का? असं म्हणत सिंधू तिथून निघून जात असते. परंतु सिंधूच्या नकळतच मधूने सिंधूच्या तोंडाला रुमाल लावलेला असतो आणि की ज्यामुळे सिंधू ही बेशुद्ध होते. आता खरंच सिंधू ही बेशुद्ध होईल का की फक्त बेशुद्ध होण्याचं नाटक करेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा.